शेतकरी मित्रांनो, सिलेक्शन फोर मोठा काबुली फुले कृपा या वाणातून आपण तयार केला आहे. तर ही सिलेक्शन फोर जी व्हरायटी आहे ही फुले कृपा या वाणातून आपण तयार केल्यामुळं याचा जो घाटा आहे हा मोठ्या काबुलीचा सारखा मोठा जाड आणि दाण्याची साईज पण मोठी येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्याची जी परिस्थिती आहे तर आता ही आपण सर्व व्यवस्थापन जे केलं हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि आता इथं बघू शकता आपण शेवटचं पाणी आता इथं आपल्याला दोन दोन तासाचं द्यायचं आहे, कारण इथं फुलाची अवस्था जी आहे तर फुलाची अवस्था इथं बसलेली आहे. आणि घाट्याची जी संख्या आहे तर प्रति फांदीला आठ दहा बारापर्यंत पण घाटे आहेत आणि काही काही जागी भरपूर घाटे आहेत जिथं पाण्याची जास्त आपण शिप दिलेली आहे तुषार संचाची, तिथं आपण जास्त इथं पाणी आपण झाल्यामुळं तिथं थोडी दांडी लांबून तिथं अजून घाट्याची संख्या वाढलेली आहे. आणि या व्हरायटीला जेवढं खाद्य जास्त टाकसाल तेवढी घाट्याची संख्या इथं वाढू शकते. अशा प्रकारचं इथं याचं नियोजन आहे. आणि सध्या याच्यामध्ये तिखी तिखीचं प्रमाण भरपूर झालेलं आहे. तिखी असल्यामुळं काय आहे ते त्या जागचा हरभरा आपल्याला वाळलेला दिसत नाही, त्या जागचा हरभरा आपल्याला हिरवा दिसत आहे. कारण तिखीच्या जागी सूर्यप्रकाश हवा खेळती हे जात नसल्यामुळं तिथं जे सूर्यप्रकाश नाही गेल्यामुळं पाला हिरवा, दांडी हिरवी राहणे किंवा त्याला ऊन तापल्या नसल्यामुळं तिथं ओलावा असल्यामुळं तिथं सावली जास्त असल्यामुळं आपल्याला इथं हरभरा लवकर वाळल्या जात नाही. त्यामुळं तिखीमुळं बरंच आपल्याला इथं नुकसान होऊ शकते. तर साफसफाई करणं, तिखी किंवा इतर गाजर गवतसुद्धा आहे आपल्याला इथं बघू शकता. हे बघा अशा प्रकारचं, कारण जनावरं चरल्यामुळे इथं गाजर गवताचं प्रमाण पण भरपूर दिसत आहे. तर हे सर्व आपल्याला इथं नियोजन करणं चालू आहे. तर हे बघा तिखी गाजर गवत साफसफाई करणं चालू आहेच. आणि सोबत आपण घाट्याची संख्यासुद्धा आपण बघू शकता. ते अशा प्रकारे इथं घाट्याची संख्या बघा, भरगच्च घाट्याची संख्या आपण इथं आपल्याला दिसत आहे. आणि प्रत्येक घाट्यात एक किंवा दोनपर्यंत दाण्याची संख्या पण आहे, कारण ही फुले कुरपामधून आपण तयार केली असल्यामुळं घाट्याची प्रत्येक घाट्यामध्ये एक किंवा दोन दाणे आपल्याला इथं दिसत आहेत. तर अशा प्रकारे इथं आपल्या इथं नियोजन आपल्याला दिसत आहेत. हे बघा अशा प्रकारे घाट्याची संख्या पण आपण इथं पाहत आहोत. तर अशा प्रकारे इथं आपण बघू शकता प्रत्येक झाडाची जी ब्रँचेस आहे तर ही ब्रँचेस आपण अशा प्रकारे आपण इथं आहेत. तर साधारणतः चार पाच ब्रँचेस आहेत आणि ब्रँचेसला पण ब्रँचेस आहेत. आणि प्रत्येक झाडामध्ये फुटव्याची संख्या जास्त असल्यामुळं इथं घाट्याची संख्या आपल्याला भरपूर आलेली आहे. तर अशा प्रकारे इथं आपण नियोजन केलेलं आहे. हा फुले कुरपामधून सिलेक्शन केलेला हरभरा आहे. आणि सध्या याला जे नियोजन केलेलं आहे तर सुरुवातीला आपण याला पाण्याची जी व्यवस्था आहे, पेरणी केल्या केल्या आपण चार तास पाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी दिल्यानंतर पुन्हा दोन तासांनी दोन दिवसांनी दोन दोन तास पाणी दिलेलं आहे, कारण त्याच्यावर मातीचा ढेपसा वगैरे निघू म्हणजे दबलेला असेल तर त्यात वेडावाकडा आपल्याला जो कोंब असतो तो वेडावाकडा निघतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं मातीचं माती नरम होऊन कोंब बाहेर लवकर निघायला पाहिजे यासाठी थोडं नियोजन केलेलं आहे.
त्याच्यामुळं इथं आता दुसरं जे महत्त्वाचं आहे तर पाण्याची व्यवस्थापन, तर ते पाण्याचे व्यवस्थापन आपण इथं साधारणतः त्याच्यानंतर पंचवीस दिवसांनी पुन्हा एकदा आपण तीन तीन तास तुषार संचानं पाणी दिलेलं आहे. त्यावेळेस आपला हरभरा एक एक फुल कुठं कुठं काढलेलं होतं आणि त्याच्यानंतर आता शेवटचं जे पाणी द्यायचं आहे ते परिपूर्ण घाटे भरण्यासाठी आता आपल्याला इथं सर्व फुलं बसल्यामुळे द्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं पाण्याचं नियोजन आपण करायचं आहे. आता उरलं खताचं नियोजन. खताचं नियोजन सुरुवातीला आपण दहा सव्वीस सव्वीस एक गोणी सोबत महाधनचं बेनसल्प दहा किलो आणि त्याच्यासोबत आपण अंकुरचं वसुंधरा घेतलेलं आहे दहा किलो आणि वर्टाको सिजेंटाचं मर वगैरे हुमणी लागू नये म्हणून आपण घेतलेलं आहे अडीच किलो. तर अशा प्रकारे आपण इथं खताचं पण नियोजन इथं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण फवारा नियोजन जे आहे तर फवारा नियोजन आपण या प्लॉटला साधारणतः उगवणी झाल्यानंतर वीस दिवसांनी इमामेक्टिन दहा ग्राम आणि क्लोरोपायरिफॉस तीस मिली, एम पंचेचाळीस चाळीस ग्राम, न्यूट्रीफाईट चाळीस मी चाळीस ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून आपण इथं फवारा घेतलेला आहे. त्याच्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसांनी याला पुन्हा परत आपण रेडोमिल गोल्ड चाळीस ग्राम, इसाबियन चाळीस मिली, इमामेक्टिन दहा ग्राम अशा प्रकारे फवाऱ्याचा डोस दिलेला आहे. आणि तोच फवारा परत आपण जशाच तसा फुलाला एक एक कुठं कुठं फुलं सुरुवात झाल्यानंतर आपण इथं दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भरगच्च फुलाची अवस्था असताना नेटिओ दहा ग्राम, इमामेक्टिन दहा ग्राम अशा प्रकारे फवारा दिलेला आहे. आणि आता साधारणतः सहा दिवस झालेत आपण याच्यावर सहा मिली कोराजन घेतलेलं आहे आणि नेटिओ दहा ग्राम घेतलेला आहे. अशा प्रकारे पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारा घेतला आहे. आता यानंतर याला फवाऱ्याचं नियोजन आपल्याला काही करायचं नाही आणि आपला हरभरा आता लवकरच काढणीसाठी पंधरा दिवसात येणार आहे. तर हा आहे फुले कुरपामधून सिलेक्शन केलेला डॉलर हरभरा साईजचा हरभरा, ज्याला आपण डॉलर हरभरा म्हटलं तरी चालते, परंतु फुले कुरपामधून सिलेक्शन केल्यामुळे या फु फुले कुरपासारखी त्याची पूर्ण साईज येईल. परंतु फुले कुरपातले मोठे झाडं, भरपूर ब्रँचेसवाले, म्हणजे भरपूर फांद्यावाले, जास्त घाट्यावाले, एका घाट्यात दोन दोन दाणे असणारे असे झाडं काढून तयार केलेली व्हरायटी आहे. तर त्यामुळे याचे ॲव्हरेज पण चांगल्या प्रकारे येऊ शकतात. मागच्या वर्षी साधारणतः तेरा, चौदा, सोळा, काही भागात एकोणीसपर्यंत गेलेले आहेत. तर याचं जे अंतर आहे ह्या सध्या आपण दीड फुटावर पन्नास किलो पेरलेलं आहे. तर इथं अशा प्रकारे साफसफाई जी आहे ते आपण आता बघू शकता, अशा प्रकारे साफसफाई करणं चालू आहे. तर अशा प्रकारे इथं साफसफाई चालू आहे आणि हरभऱ्यामध्ये दांड पाडणे हा एक प्रकार जो असतो ते पण इथं करणे चालू आहे, जेणेकरून दांड पाडल्यानंतर आपल्याला फिरणे वगैरे चांगल्या प्रकारे होऊन जाईल आणि आपल्या पायाला आम वगैरे लागणार नाही.